नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल, आज आपण Bhundis या चित्रपटाच्या trailer चा review करणार आहोत. चित्रपटाची रिलीज आहे सतरा मे आणि चित्रपटाचं म्युझिक आणि लेखन केलं आहे Somanath tambe यांनी. चित्रपटाचे डायरेक्टर आहेत vaibhav supekar. काहीतरी वेगळं गावाकडलं आणि आपल्या भाषेतलं एक वेगळं पण बघायला मिळणार आहे हे trailer बघून नक्की समजलं. लय भारी trailer कटिंग केला आणि एवढा भारी केलाय, माझ्या मनाला तर लय भावला असा trailer कटिंग केलाय. आणि trailer मध्ये जो सस्पेन्स ठेवलाय ते एक नंबर काम त्यांनी केलंय. एका धनगर कुटुंबावर अवलंबून हा movie असणार आहे हे trailer मध्ये साफ दिसून येते, कारण धनगरी जीवनशैली यात जी दाखवलेली आहे ते अप्रतिम दाखवलेले आहे. trailer ने खरंच मन भावून घेतलं आणि त्यातले डायलॉग्स हे अप्रतिम लिहिलेले आहेत. आणि एका कुटुंबाचं जे काही कॉम्बिनेशन असतं किंवा कुटुंबाला कुटुंबाने साथ कशी द्यायची, पडत्या काळात ही जी साथ द्यायची ते शिकवणारा हा trailer आहे ना, हा चित्रपटही तसाच असेल याची गॅरंटी खरंच देतो हा trailer. trailer ची सुरुवात ही पूर्ण इमोशनली झालेली आहे, कारण त्या कुटुंबावरती काहीतरी संकट आले आहे आणि त्यात ते संपूर्ण कुटुंब एकमेकांना साथ देताना दिसतोय, एकमेकाची समजूत काढताना, एकमेकाचं मनोधैर्य वाढवताना हे कुटुंब दिसत आहे. एका धनगराच्या मुलाचं एक कॅरेक्टर आहे, त्या कॅरेक्टरला नाव दिलं आहे त्यांनी Bhundis, आणि त्याला Bhundis हे नाव का दिलं यावरही फोकस त्याच्या trailer मध्ये केलेला आहे. त्याची आई म्हणते की बाबा आपण जर याला Bhundis म्हणलो तर सगळे जग याला Bhundis म्हणाल. तर या पद्धतीने जे म्हटलंय, तर भुंडीसचा जर तुम्हाला खरा अर्थ माहित असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. मला माहिती आहे पण तुम्हाला किती माहिती आहे हे मला जाणून घ्यायचं, त्यामुळे कमेंट करून मला ते नक्की सांगा. गावखेड्यातली जी भांडणं असतात राजकीय किंवा पैशासाठी, व्याजासाठी, बांधा बांधा बांधोऱ्यासाठी, ह्या सगळ्यांशी झगडून एक मोठं काहीतरी कर्तृत्व करण्यासारखं काहीतरी या चित्रपटामध्ये दाखवण्यात येणार आहे. या चित्रपटामध्ये लास्टला जो सस्पेन्स दाखवलाय तो अगदी अप्रतिम दाखवलाय, कारण तो मुलगा पहिलवान होण्याच्या तयारीतला आहे ते जे दाखवलंय ते अप्रतिम आहे. त्यामध्ये सस्पेन्स ठेवलाय, त्यामुळे चित्रपटगृहात प्रेक्षक ओढा होतील की बाबा तो काय आहे हे बघण्यासाठी. trailer मधली भाषा बघून आपल्या मातीतला असा रांगडा असा हा सिनेमा होणार आहे हे नक्की, कारण मला तर लय आवडली ती भाषा, कारण आमच्या भाषेला संलग्न अशी भाषा असल्यामुळे लय भारी आणि एवढं झकास वाटलं तुम्हाला सांगतो. आहे जय मल्हारच होऊन गेलं सगळं वातावरण. प्रत्येक अडचणीत आपलं कुटुंब आपल्या पाठीशी जर उभा असेल तर आपण त्या अडचणीवर आपण मात करू शकतो. हा एक डायलॉग या चित्रपटामध्ये घेतलेला आहे. बापाने मुलाला जो बोललेला डायलॉग आहे, मला आमच्या वडील जे बोलतात ते डायलॉग ह्यातून मला स्पष्टपणे दिसला, कारण तो डायलॉग असा होता, घाबरू नकोस तू, माझा वाघ आहेस तू वाघ. हा जो रांगडी भाषेत बोललेला जो डायलॉग आहे ना, आणि ती पाठीवरची थाप आपल्याला खरंच एक शंभर हत्तीचं बळ देऊन जाते आणि कसल्याही परिस्थितीत लढण्याला एक मोठं प्रोत्साहन देऊन जाणारा असा हा डायलॉग आहे. trailer अप्रतिम, कट केलेला अप्रतिम आणि आमच्या गावाकडलं जे जीवन दाखवले, धनगरी जीवनावरती हा चित्रपट पूर्ण फोकस केलेला आहे. त्यामुळे चित्रपट बघण्याची माझी उत्सुकता तेवढीच आहे. सतरा मेला हा चित्रपट चित्रपटगृहात येणार आहे, त्यामुळे माझी उत्सुकता या चित्रपटाबद्दल आहे. आणि चित्रपटाच्या शेवटी जो डायलॉग बोलला आहे तो डायलॉग पण लय भारी आहे. तुम्ही चित्रपटाचा trailer बघा राव, आणि trailer मध्ये आणि हा पिक्चर थिएटर मध्ये डायलॉग वाटला शंभर टक्के तुम्हाला सांगतो, शिट्ट्यान टाळ्याचा आवाज गजर होणार आहे गॅरंटीनं. धनगर बोलला म्हणजे मल्हार बोलला, हा जो डायलॉग आहे लय अप्रतिम डायलॉग आहे, खरंच लय भारी वाटलं. तर मित्रांनो, मला trailer लय भारी वाटला, तुम्हाला हा trailer कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या डायलॉग बद्दल मला एकच सांगत, जय शिवराय, जय मल्हार आणि जय महाराष्ट्र. आणि असेच नवनवीन मूवीचे अपडेट आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि नोटिफिकेशनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स लवकरात लवकर मिळतील.